जन्मदात्या पित्याकडून लेकीवर अत्याचार. जालना शहरातील भारतनगर भागातील संतापजनक घटना. आरोपी पित्यास चंदनझिरा पोलिसांनी घेतले ताब्यात. आरोपी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. घटनेनं जालना शहरात एकच खळबळ. जन्मदात्या पित्यानं लेकीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना जालना शहरातील भारतनगर भागात घडली आहे. आरोपी पित्यास चंदनझिरा पोलिसांनी ताब्यात घेतला असून चंदनझिरा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी पित्यानं आपल्या तेरा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना आज उघडकीस आल्यानं जालना शहरात एकच खळबळ उडाली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल मुळे यांनी.
जालना शहरातील भारतनगर इथे काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. या ठिकाणी आपण चंदनझिरा ठिकाणी या ठिकाणी गुन्हा दाखल प्रक्रिया सुरू आहे. अ, स्वतःच्या ब- बापानंच पोरीवर बलात्कार केल्याची घटना अ, जालना शहरातील भरतनगर या ठिकाणी घडली आहे. मात्र स- अद्याप देखील अ, चंदनझिरा पोलीस स्टेशन कडून गुन्हा दाखल प्रक्रिया सुरू आहे. अ, बाप असलेल्या आरोपीला देखील पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग साठी जालना.
चंदनझिरा हद्दीतील अ, भारतनगर येथे एका वडिलांनी त्याच्या स्वतःच्या अ, तेरा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केलेला आहे. अ, आ- वडील असलेला आरोपी आरोपी असलेला वडील सध्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.